ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
नमस्कार, मी आनंदी अवघडे, गटप्रवर्तक आशा आणि गटप्रवर्तकांच्या वतीनं सातारा जिल्हा परिषदेवर आज आंदोलन आयोजित केलेलं आहे आणि गेले चार महिने आशा आणि गटप्रवर्तकांना सरकारनं मानधन दिलेलं नाही. कामं मात्र यांच्याकडून दररोज आठ आठ तास काम करून घेतात आणि ह्यांचं घर कसं चालणार याची सुद्धा जाणीव सरकार ठेवत नाही. आणि गेले तीन महिने कुठल्याही प्रकारचं मानधन आशांना आणि गटप्रवर्तकांना सरकारनं दिलेलं नाही आणि त्यामुळं आम्ही आज थकीत मानधन सरकारनं आम्हाला लवकरात लवकर द्यावं. एक नोव्हेंबरपासून पाच हजार रुपये वाढवलेले आहेत, पण त्याच्या त्या तेही मानधन अजून पाच हजार वाढवलेले, तेही रक्कम अजून आशांना मिळालेली नाही. तर ही सगळ्या रकमा, सगळी थकीत मानधन आशांना मिळावी आणि यासाठी आम्ही आज जिल्हा परिषदेवर आंदोलन केलेलं आहे. लाडकी बहीण योजना सरकारनं प्रत्येक महिलेसाठी दीड हजार रुपये सुरू केलेले आहे, त्या योजनेचं आम्ही स्वागत करतो. पण ही योजना अंगणवाडी सेविकांनी ते फॉर्म भरावे किंवा ते मोबाईलवर ऑनलाईन ऑनलाईन करावे असं सरकारने एक पत्र काढलेलं आहे. आणि अंगणवाडी सेविकांना या यामागं पन्नास रुपये, एका फॉर्म मागं पन्नास रुपये मिळणार आहे. आशा वर्करांना काही या या फॉर्म भरले हे फॉर्म भरल्यानंतर कुठल्याही प्रकारचा लाभ मिळ मिळणार नाही आणि आशांना काही निश्चित असं मानधन मिळत नाही, ते मोबदल्यावरचे कर्मचारी आहेत आणि त्यामुळं बाकीची कामं नाही केली तर आशांना कुठलेही पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे जर मोबदला सरकारनं दिला नाही तर आशा कुठलेही हे बहीण माझी लाडकीचा कुठलाही फॉर्म आशा स्वतःच्या मोबाईलवर भरणार नाही. धन्यवाद. आम्ही आज सातारा जिल्हा परिषदेवर आमच्या तीन चार महिने झाला आम्हाला मानधन मिळालं नाही, यासाठी आम्ही आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आणि या आंदोलनाची आम्ही अगोदरच नोटीस देतो, त्याप्रमाणे नोटीस दिलेली होती आणि भर पावसात आज आशा वर्कर जिल्ह्यात जिल्ह्यात अकरा तालुक्यात आशा वर्कर इथं आलेले आहेत, पण सरकारला किंवा प्रशासनाला यांची कुठलीही कदर पडलेली नाही. कामं करताना कामं कर- करताना फक्त सगळी कामं सोडा आणि आमची कामं करा अशीच कामाच्या बाबतीत सक्ती केली जाते. तेवढी तेवढी आस्था, तेवढी जाणीव पगार देताना प्रशासन सुद्धा ठेवत नाही, याची आम्हाला फार खंत आहे.